पंचायत राज तुम्ही जर बघितलं असेल की तो आपला बेसिस आहे डेमोक्रेसीचा. जर तिथेच इलेक्शन झाले नाही आणि प्रशासकच नेमायचे असले तुम्हाला, तर मग लोकांची अशी भावना व्हायला लागली होती की मग इलेक्शनच कशाला घेता. आणि आज जे कोर्टाने केलंय ते माझ्या मते बरोबर केलेलं आहे, पण थोडा उशीर लागलेला आहे, आधी पण होऊ शकलं असतं. आता जुन्या ह्याच्याप्रमाणे होणार असल्यामुळं जे आधीचं आरक्षण आहे, ओबीसी आरक्षण, मला वाटतं सत्तावीस टक्के आहे, ते तसंच राहील. जर ते म्हणले असते की बाथिया आयोगाप्रमाणे इलेक्शन घ्या, तर लोकांकडे असा संदेश गेला असता की राज्य सरकारमुळे ओबीसींच्या जागा कमी झालेल्या आहेत. तर आता असा संदेश उद्या लोकांमध्ये जाईल की राज्य ह्या राज्य सरकारमुळे ओबीसींचं आरक्षण आणि जागा वाचल्या. जून जुलैमध्ये पाऊस असतो सगळीकडेच, त्यामुळं इलेक्शन होणं थोडं अवघड आहे. जरी नोटिफिकेशन चार आठवड्याच्या आत, म्हणजे ते दोन आठवड्यात पण काढू शकतील, जूनच्या पहिल्या आठवड्यात काढतील नोटिफिकेशन, तर माझ्या मते ऑगस्ट सप्टेंबरमध्ये इलेक्शन होण्याची दाट शक्यता आहे. फक्त आमदार खासदार आहेत, पण खालचे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना पण निवडणूक लढवायची आहे. तर आता टाइमलाईन कोर्टाने दिल्यामुळं आता उमेदवार आणि राजकीय पक्ष कामाला लागतील आजपासूनच.
नमस्कार, तर पॉलिटिक्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आला आणि तो निकाल आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून तितकाच महत्वाचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या संदर्भातला तो निकाल आहे. तर या निकालासंदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सिद्धार्थ शिंदे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
हा नेमका निकाल काय सांगतो?
बघा, हे प्रकरण खूप दिवसापासून रखडलेलं आहे आणि काही ठिकाणी काही वर्ष झालेत इलेक्शन झालेले नाहीयेत राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. तर आज हे प्रकरण आयटम क्रमांक एकतीस ला होतं, कोर्ट नंबर तीन मध्ये, जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस सिंग यांच्या समोर. तर हे पोहोचणार नव्हतं हे नक्की आहे, कारण दोन नंतर भोजन अवकाशानंतर त्यांना स्पेशल बेंच होता. तर इंदिरा जयसिंग, ऍडव्होकेट इंदिरा जयसिंग जे याचिका बरेच याचिकाकर्ते आहेत, त्यातले एक याचिकाकर्त्यांचे वकील इंदिरा जयसिंग आहेत, त्यांनी हे मॅटर मेन्शन केलं आणि मग जस्टिस सूर्यकांत म्हणले ठीक आहे, आम्ही बारा पंचेचाळीसच्या सुमारास हे मॅटर ऐकू. बारा पंचेचाळीसला सगळे वकील हजर होते, स्टेट गव्हर्नमेंटच्या वतीने तुषार मेहता सॉलिसिटर जनरल, याचिकाकर्त्यांचे दुसरे वकील वगैरे. सुरुवात अशी झाली की जस्टिस सूर्यकांतांनी विचारलं की का हे का ओबीसी आरक्षणाचा तुमचा इश्यू सॉर्ट आउट झालेला आहे का? तर काही जण म्हणले हो झालंय, आम्हाला इलेक्शन पाहिजे. काही जणांचं म्हणणं होतं की नाही, दोन हजार बावीस मध्ये जे बांथिया आयोगाने जो रिपोर्ट दिला होता त्याच्यात ओबीसींच्या जागा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रेकमेंड केलं होतं की कमी व्हायला पाहिजे. आता आपल्याकडे महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आहे.
दोन हजार बावीस मध्ये हा नवीन रिपोर्ट सुप्रीम कोर्टानेच मागवला होता, त्याच्यात आपण ट्रिपल टेस्ट पास झालो वगैरे, पण आता तो रिपोर्ट चॅलेंज केला गेलेला आहे. तर सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे की तो रिपोर्ट त्याची challenge it will be continue, but election त्याच्यामुळे थांबायला नाही पाहिजे. तर सुप्रीम कोर्ट म्हणलं दोन हजार बावीसच्या आधीची जी परिस्थिती होती त्याप्रमाणेच इलेक्शन होतील आणि तेवढ्याच जागा ओबीसींना राहतील, म्हणजे ज्या आधी होत्या त्या. तर त्याच्यात मग राज्य सरकारनी पण इमिडिएटली सांगितलं ठीक आहे, आम्हाला काय हरकत नाहीये. कारण राज्य सरकारची अशी परिस्थिती होती आज की जर ते म्हणले असते की इलेक्शन म्हणजे बाथिया आयोगाप्रमाणे इलेक्शन घ्या, तर लोकांकडे असा संदेश गेला असता की राज्य सरकारमुळे ओबीसींच्या जागा कमी झालेल्या आहेत. तर आता असा संदेश उद्या लोकांमध्ये जाईल की राज्य ह्या राज्य सरकारमुळे ओबीसींचं आरक्षण आणि जागा वाचल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये. त्यामुळे राज्य सरकारमधले आम्हाला काय हरकत नाहीये. फक्त ऍडव्होकेट तुषार मेहतांचं म्हणणं होतं राज्य सरकारच्या वतीने की पावसाळा वगैरे आहे तर आम्हाला एक सहा महिन्याचा तुम्ही वेळ द्या, पण कोर्ट म्हणलं नाही. आणि कोर्टाने दोन तीन मौखिक ओरल ऑब्झर्वेशन खूप इम्पॉर्टंट केले. ते म्हणले की एक तर डेमोक्रेसी सफर होतीये, लोकशाही सफर होतीये, आणि त्यांनी म्हणलं की हे जे ऍडमिनिस्ट्रेटर आहेत, प्रशासक वेगवेगळ्या ठिकाणी, त्यांचा मनमानी कारभार चालू आहे आणि त्याच्यामुळं काही ठिकाणी त्यांनी जमिनींचा लिलाव केला आहे कोणाला विचारत न घेता वगैरे. त्यामुळं लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. तर त्यांनी डायरेक्शन दिले राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला की चार आठवड आजपासून चार आठवड्याच्या आत तुम्ही नोटिफिकेशन काढा. या सर्व ह्याच्यात सगळं येईल, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, हे सगळे नगरपालिका, तर त्याच्यात नोटिफिकेशन काढा आणि चार महिन्याच्या आत इलेक्शन घ्या. मग नंतर ते म्हणले की सप्टेंबर एंडच्या आत घ्या. ब थोडक्यात आता ऑर्डर आता अपलोड होईल, त्याच्यात एक्झॅक्टली काय दिलंय, पण हे नक्की आहे की चार महिन्याच्या आत इलेक्शन घ्या. आणि ते असंही म्हणले की काही ठिकाणी तुम्हाला वाटलं एखाद्या जिल्ह्यात, तालुक्यात किंवा एखाद्या रिजनमध्ये की पावसाचं व्यत्यय येईल किंवा दुसरं काय कारण असलं तर तुम्ही आमच्याकडे येऊ शकता आणि त्या त्या जिल्ह्यापुरतं किंवा रिजन पुरतं तुम्ही आम्हाला एक्सटेन्शन मागू शकता, आम्ही कन्सिडर करू. तर आत्ता थोडक्यात असं आहे की सप्टेंबरच्या आत ह्या इलेक्शन घ्यायच्या आहेत आणि हे मॅटर डिस्पोज ऑफ झालेलं नाही, कारण बाथिया आयोगावर आर्ग्युमेंट चालू राहणार आहेत. तर पुढची तारीख ह्याची आता सोळा सप्टेंबर आहे. तर सोळा सप्टेंबर म्हणजे हे कोर्टाच्या देखरेखीतच होणार आहे, कारण सोळा सप्टेंबरला परत कोर्ट विचारेल काय झालं, कुठपर्यंत आले तुमच्या निवडणुका, काय झालंय. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की राज्य सरकार म्हणजे आधीचं पण असेल आत्ताचं असेल, की याची तयारी यांचं बॅकग्राऊंडमध्ये चालू आहे. कारण एक वर्ष आठ महिन्यापूर्वी यांनी एक सहनिवडणूक आयुक्त पण नेमले आहेत महाराष्ट्रात, स्पेसिफिकली राज्य म्हणजे लोकल सेल्फ बॉडीसाठी. तर त्यांचं सगळं जे प्रोसेस आहे जे आहे ते बऱ्यापैकी कम्प्लीट आहे. आता फक्त औपचारिक नोटिफिकेशन काढायचं आहे आणि चार महिन्याच्या आत इलेक्शन त्यांना घ्यायचे आहे.
तर माझा प्रश्न असा आहे, हे सगळं निवड आपल्या सुप्रीम कोर्टात आज काय घडलं ते तुम्ही सांगितलं, पण दोन हजार बावीस ला सेम राज्य निवडणूक आयोगानं सांगितलं की आम्हाला पावसाळ्यात घेणं शक्य नाही आणि तेव्हा सुप्रीम कोर्ट म्हटलेलं की ते नाही, पावसाळ्यात पण घेऊ शकता तुम्ही.
हो हो हो
तो हा बरोबर दोन हजार बावीसचा फ्लॅशबॅक झाल्यासारखं मला वाटतं.
हो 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 आता बऱ्याच जणांचं तेच, आता प्रथमेशजी, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की हेच जर करायचं होतं तर दोन तीन वर्षापूर्वी पण केलं असतं, पण आता मी तुम्हाला सांगतो की ते का झालं होतं.
आणि दुसरी गोष्ट,
ह्याच्यात काही जण कोर्टात गेले होते, त्यावेळी जस्टिस खानविलकरांचं खंडपीठ होतं आणि ओबीसी आरक्षणासंबंधी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जस्टिस खानविलकर म्हणले, तुम्ही आम्हाला हे खूप तुमचं जुन्या बेसिसवर तुम्ही आरक्षण देत आले आहात, तुम्ही एक नवीन रिपोर्ट सादर करा. तसा महाराष्ट्र सरकारने रिपोर्ट सादर केला, तो जस्टिस खानविलकरांनी रिजेक्ट केला. ते म्हणले नाही, हा तुमचा रिपोर्ट जो आहे तो ट्रिपल टेस्ट पास करत नाहीये, हा वेल प्रिपेअर्ड रिपोर्ट नाहीये, तुम्ही नवीन रिपोर्ट बनवा आणि इलेक्शन काय होणार नाही. इलेक्शन ते म्हणले होतील विदाऊट ओबीसी आरक्षण. तर त्यामुळे घाईघाईत सरकारने नवीन रिपोर्ट बनवला आणि त्याचमध्येच मध्य प्रदेशची पण अशी परिस्थिती होती, त्यांनी पण नवीन रिपोर्ट सादर केला आणि तो कोर्टाने पास केला.
हो.
मग महाराष्ट्राच्या बाबतीत पण जस्टिस खानविलकर रिटायर होण्याच्या आधीच त्यांनी महाराष्ट्राला पण गो अहेड दिला, पण त्याच्या आधी त्यांनी एक ऑर्डर पास केली होती. ते म्हणले होते की आधीचे जे इलेक्शन आहेत ते विदाऊट ओबीसी होतील आणि आता हा रिपोर्ट सादर झाला आहे त्या बेसिसवर ह्याच्या पुढचे इलेक्शन विथ ओबीसी आरक्षण होतील. त्यामध्ये Uddhav Thakrey ंचं सरकार पडलं आणि एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री झाले. तर जस्टिस खानविलकर रिटायर झाले, जस्टिस रमन्ना सरन्यायाधीश होते, ते त्यांच्या समोर गेले राज्य सरकारच्या वतीने आणि म्हणले की असं का की काही इलेक्शन विदाऊट ओबीसी, काही इलेक्शन विथ ओबीसी, तर सगळेच इलेक्शन सरसकट विथ ओबीसी घ्या. तर जस्टिस रमन्ना म्हणले मलाही खूप कमी वेळ राहिलेला आहे सरन्यायाधीश म्हणून, मला हे मॅटर माहीत नाही, तर मी हे मॅटर चंद्रचूड साहेबांकडे वर्ग करतो. त्यावेळेस जस्टिस चंद्रचूड हे कोर्ट नंबर थ्री मध्ये बसायचे. आता त्यांच्यासमोर पण तारखा पडत गेल्या, सुनावणी झालीच नाही. त्याच्यानंतर ते सरन्यायाधीश झाले, त्यात पण काही कारणास्तव कधी कधी तारखा पडल्या सुद्धा, पण राज्य सरकारने हे केलं की नाही आम्हाला वेळ पाहिजे, आम्हाला असं हे आहे. तर त्याच्यानंतर हे मॅटर आता मागच्या काही महिन्यांपासून जस्टिस सूर्यकांतांच्या खंडपीठासमोर आहे. तर मागच्या तारखेला तुम्हाला आठवत असेल, जस्टिस सूर्यकांतांनी दोन्ही बाजूंना काहीतरी प्रश्न विचारले, ते नीट उत्तर देऊ शकले नाही, तर ते चिडले आणि त्यांनी दोन महिन्याची तारीख डायरेक्ट दिली, म्हणजे आजची. तर आज याच्यावर सुनावणी झाली आणि थोडक्यात ते म्हणले की आता हा ओबीसी आरक्षणाचा विषय तसा राहिलेला नाहीये, आपल्याला इलेक्शन घ्यायचे आहे आणि सगळ्यांचे ऑब्जेक्शन जर असले बाथिया कमिटी रिपोर्ट रिपोर्टवर तर तो आपण वेगळा ठेवू, आणि आधीच्या बेसिसवरच इलेक्शन घेऊ. म्हणजे ह्याच्यात कोणाला वाईट वाटण्याचं किंवा कोणी हे होण्याचं कारण, नाराज होण्याचं कारण नाहीये, कारण ते म्हणजे इलेक्शन होणं गरजेचं आहे. आणि जी जस्टिस रमन्नांनी ज्यावेळेस जैसे थे स्थिती ठेवली होती, तात्पुरती ठेवली होती, ती ती जैसे थे स्थिती जवळजवळ तीन चार वर्ष चालली. आता त्याच्यात बऱ्याच वेळेस राज्य सरकारनी पण वेळ मारून घेतली, कारण त्यांना त्या त्या वेळेस वाटलं असेल की आता इलेक्शन म्हणजे राजकीय दृष्ट्या होण्यासारखे नाहीये. पण आता वेळ अशी आलेली आहे की लोकांकडून पण मागणी आहे आणि पंचायत राज तुम्ही जर बघितलं असेल की तो आपला बेसिस आहे डेमोक्रेसीचा. जर तिथेच इलेक्शन झाले नाही आणि प्रशासकच नेमायचे असले तुम्हाला, तर मग लोकांची अशी भावना व्हायला लागली होती की मग इलेक्शनच कशाला घेता, कारण लोकांचे एक तर कामं होत नाही, प्रशासक लोकाभिमुख नसतात, ते लोकांना भेटत नाही. तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य, कॉर्पोरेटर, नगरसेवक त्यांच्याकडूनच तुमचे कामं करून घेत. आता त्यात काही लोक म्हणतात की हे बरोबर नाहीये त्यांच्यामुळे, पण शेवटी कामं पण लोकांचे त्याच लोकांमुळे, कारण सगळेच काही वाईट नसतात लोक राजकारणात, त्यात चांगलेही लोक असतात. पण ह्याच्यामुळे सगळ्यांनाच तुम्ही जर असं म्हणलं की काही यांची गरज नाही, हे चुकीचं आहे. आणि आज जे कोर्टाने केलंय ते माझ्या मते बरोबर केलेलं आहे, पण थोडा उशीर लागलेला आहे, आधी पण होऊ शकलं असतं.
तोच मुद्दा आहे की खरंच चार महिन्यात आता म्हणजे आता जसं तुम्ही म्हटलात की एक्सटेन्शन राज्य निवडणूक आयोग करू शकतं, खरंच चार
काही हा थोडक्यात म्हणजे काही ठिकाणी फक्त.
हा
आता चार महिन्याच्या आत त्यांनी कसं केलंय ऑर्डरमध्ये, त्यांनी ऑर्डर आता अपलोड होईल काही वेळात. मी जेव्हा कोर्टात होतो मी ऐकलं की we we direct the state government and the state election commission to bring out a notification within four weeks and hold election within four months. त्यामुळे डायरेक्शन आहे, आता त्यांना घ्यावंच लागेल इलेक्शन.
आता ती आउटर लिमिट ही फिक्स आहे चार महिन्याची.
हो, आउटर लिमिट फिक्स आहे, फक्त काही ठिकाणी एखाद्या एरियामध्ये काही घडलं किंवा काही पाऊस पाण्याचा विषय असला वगैरे तर त्या त्या ठिकाणापुरतं तुम्ही कोर्टात येऊ शकता राज्य सरकारच्या वतीने किंवा निवडणूक आयोगाच्या वतीने आणि एक्सटेन्शन मागू शकता. बट इन प्रिन्सिपल तुम्हाला चार महिन्याच्या आत हे प्रोसेस कम्प्लीट करायचंय. आता आपल्याकडे नॉर्मली काय होतं, जून जुलैमध्ये पाऊस असतो सगळीकडेच, त्यामुळं इलेक्शन होणं थोडं अवघड आहे. जरी नोटिफिकेशन चार आठवड्याच्या आत, म्हणजे ते दोन आठवड्यात पण काढू शकतील, जूनच्या पहिल्या आठवड्यात काढतील नोटिफिकेशन, तर माझ्या मते ऑगस्ट सप्टेंबर मध्ये इलेक्शन होण्याची दाट शक्यता आहे.
आता त्यामध्ये एक मह म्हणजे ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जी सगळी याचिका होती, आता ते बत्तीस हजार जागा तशाच्या तशा राहणार आहेत का काय होणार आहे नेमकं?
हो हो बाथिया आयोगामुळेच्या रिपोर्ट जर लागू झाला असता तर काही हजार जागा, एक्झॅक्टली बत्तीस का चौतीस हजार, आता या जागा पण खूप आहेत कारण एवढे इलेक्शन आहेत, म्हणजे पंचायत समितीपासून ते ग्रामपंचायतीपासून महापालिकेपर्यंत, तर जागा लाखांमध्ये, तर त्यातल्या काही हजार जागा या ओबीसीच्या कमी होणार होत्या नवीन रिपोर्ट प्रमाणे. आता जुन्या ह्याच्याप्रमाणे होणार असल्यामुळे जे आधीचं आरक्षण आहे ओबीसी आरक्षण, मला वाटतं सत्तावीस टक्के आहे, ते तसंच राहील.
आणि ते अबाधित राहील. आणि आता तुम्हाला जसं माहित असेल की कास्ट सेन्ससचा विषय निघालेला आहे, तर कास्ट सेन्सस जेव्हा होईल मग ह्याच्यात सगळ्यातच आपल्याला क्लॅरिटी येईल. कारण तुम्हाला आठवत असेल मंडल कमिशन पण जे लागू झालं ते एकोणीसशे तीसच्या कास्ट सेन्ससवर, ब्रिटिश इंडिया गव्हर्नमेंटच्या वेळेसच्या ह्याच्यावर, त्याच्यानंतर कास्ट सेन्सस झालेलं नाही. जर जातनिहाय जनगणना ही आता गव्हर्नमेंटनीच अनाऊन्स केली आहे दोन चार वर्षात जेव्हा कधी ती होईल, सत्तावीस मध्ये एकतीस मध्ये जे काय, तर त्याच्यानंतर हे सगळी क्लॅरिटी आपल्याला येईल. कारण त्या बेसिसवर मग तुम्ही बरेच प्रश्न आपले सुटतील आरक्षणासंबंधी.
आत्ता जी निवडणूक होणार आहे त्यामध्ये ओबीसी आरक्षणात जी उमेदवार निवडणूक लढवणार आहेत, उद्या समजा अठरा सप्टेंबर नंतर सुनावणी परत सुरू झाली आणि त्यात
हो हा हा हो पंधरा सोळा सोळा सप्टेंबर मला वाटतं पुढची.
सोळा सप्टेंबर नंतर त्यात पुन्हा जर जजमेंट वेगळं आलं तर ह्या सगळ्यांचं उमेदवारी किंवा हे निवडून आलं तर तसंच राहणार का?
हो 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 नाही, ती शक्यता खूप कमी आहे. त्यांनी सांगितलंय की this election will be subject to the outcome of the petition, कारण पिटिशन अजून चालू आहे, पण ते म्हणण्यापुरतं गोष्ट आहे. एकदा तुम्ही इलेक्ट झाला, तुम्ही त्या टर्म पुरतं, मग तुम्ही तुमची टर्म शंभर टक्के पूर्ण करणार. त्यामुळे आता जे कोण निवडून येतील कुठल्याही आरक्षणाच्या बेसिसवर, ते त्यांची टर्म पूर्ण करणार हे नक्की आहे. असं नाही होणार की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ते म्हणतील नाही नाही आता हे थोडं आमचं निर्णय बदललाय, आता तुम्ही नाही राहू शकत. तुम्ही जर इलेक्ट झाला तर तुम्ही ज्या टर्म पुरते झाला आहात ती टू टर्म तुम्ही शंभर टक्के पूर्ण करणार. आता राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाचं काम वाढलंय, कारण ते बॅकग्राऊंडमध्ये काम करत होते, पण आता त्यांना हरकती वगैरे बोलवाव्या लागतील लोकांकडून, वॉर्ड रचना, रोटेशन पॉलिसी, ते बऱ्याच काही गोष्टी कराव्या लागतील, त्या चिठ्ठ्या टाकून जे काय ते करतात, ड्रॉ ऑफ लॉट्स वगैरे, तो प्रोसेस आता मागच्या वेळेस त्यांनी थोडाफार केला होता. आता नवीन यांनी सुरू करतात, तोच कंटिन्यू ठेवतात किंवा काहीतरी त्यांना आता आता पण ह्या चार आठवड्यात बऱ्याच घडामोडी घडायच्या आहेत आणि त्याच्यात पण एखाद्या वेळेस कोणतरी कोर्टात परत जाऊ शकेल. पण आता कोर्टाने इन प्रिन्सिपल सांगितलेलं आहे की इलेक्शन हे होणार आहे, म्हणजे ते नक्की होणार आहे. फार तर फार सप्टेंबरचं ऑक्टोबर होईल, पण इलेक्शन होतील हे नक्की.
आता फक्त प्रभाग रचनेचा मुद्दा तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता, प्रभाग रचनेचा मुद्दा अजून देखील व्हॅलिड राहणार आहे का?
हो हो
कुठल्या प्रभाग रचनेप्रमाणे होणार? चेंज केलेला नवीन सरकारनं का कसं?
हा आता काही पेटिश काही याचिका करते ह्याच्यात होते की मुंबईची तुम्ही प्रभाग रचना बदलली, दोनशे सत्तावीसचे काय वाढवलेत, कमी केलेत वॉर्ड इथले, तर त्या पण याचिका होत्या. पण आता जेव्हा कोर्टाने सांगितलेलं आहे की इलेक्शन हे तुम्हाला घ्यावे लागतील, तर आता जे राज्य निवडणूक आयोग ठरवेल त्याला तुम्हाला वेळ मिळेल थोडा ऑब्जेक्ट करायला वगैरे, पण आता वेळ तसा कमी आहे, जे ते करतील. आता थोडक्यात असं झालंय की दोन्ही बाजू असं म्हणतात की इलेक्शन घ्या बाबा काही करून, म्हणजे कोणत्याही बेसिसवर घ्या पण घ्या, पुढचं पुढे बघितलं जाईल.
आणि थोडं कसं असतं की आता थोडं युद्ध सदृश्य परिस्थिती वगैरे आहे, तर मे बी एखाद्या वेळेस राज्य सरकारला याचा फायदाही होऊ शकतो रुलिंग पार्टीला. कारण कसं आहे, महापालिका आणि बऱ्यापैकी जिल्हा परिषदमध्ये वगैरे तुम्ही चिन्हावर लढता, पण नगरपालिका, ग्रामपंचायत किंवा दुसऱ्या पंचायत काही इलेक्शन असतात त्याच्यात तुम्ही पॅनलमध्ये लढता. तर आता बऱ्यापैकी असंही होईल की लोकांचा कल असेल की आपण एखाद्या चिन्हाकडून लढावं, असंही होऊ शकतं की एखादं चिन्ह घेऊन आपण लढावं पॅनलच्या ऐवजी.
म्हणजे हा
म्हणजे एखाद्या वेगळ्या कपबशी किंवा अशा चिन्हावर काही नगरपालिका तुम्ही लढता पॅनलनी आणि सगळे पक्ष एकत्र येतात तिथले स्थानिक समीकरण समीकरण बघून, तर असंही होऊ शकतं की आता सरसकट सगळीकडे पक्ष चिन्हावरच लढल्या जातील इलेक्शन. आता तो राजकीय भाग आहे, त्याच्यात काय कसं हे होईल. आतापर्यंत ह्या सरकारला मला वाटतं वाटत होतं की परिस्थिती एवढी फेवरेबल नाहीये, मग नंतर विधानसभा ते जिंकल्यावर त्यांना वाटलं असेल, पण त्याच्यानंतर पण मराठा आरक्षण आणि अजून काही लाडकी बहीणचं पेमेंट वगैरे काही इश्यूज होते. आता पण इश्यूज होणार आहेत, कारण जर पाऊस कमी झाला तर दुष्काळाची परिस्थिती किंवा जास्त पाऊस झाला तर, पण कधी ना कधी काही ना काहीतरी इश्यूज राहणार आहेत. तर आता सरकारला पण वाटत आहे की आता खूपच हे लांबलेलं आहे आणि त्यांचेही शेवटी लोक विचारणार ना, फक्त आमदार खासदार आहेत पण खालचे जे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना पण निवडणूक लढवायची आहे, तर त्यांना कॉन्फिडन्स त्यांचा गेन करण्यापुरतं हे करावंच लागणार. आणि कोर्टानेच डायरेक्शन दिल्यामुळे, आणि आता खूप लोक हे विचारत होते आणि काही लोकांचं असं झालं होतं की आता हे होणार का नाही इलेक्शन, कारण एवढे वर्ष गेले. तर आता टाइमलाईन कोर्टाने दिल्यामुळं आता उमेदवार आणि राजकीय पक्ष कामाला लागतील आजपासून.
मला फक्त हा हायपोथेटिकल प्रश्न आहे. युद्ध सदृश परिस्थिती आहे, मान्य आहे. जसं कोविडमध्ये कोविड आहे म्हणून ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या इलेक्शन झाल्या नाहीत, तसं सुमोटो किंवा सरकार ठरवून या इलेक्शन पुढे ढकलू शकतं का? पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, राज्य निवडणूक आयोगाचं जे स्वायत्तता आहे, जो अधिकार मागच्या सरकारमध्ये काढून घेतला होता, त्या अधिकाराबद्दल बोलणं झालंय का?
हो. हम्म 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 हो हो हे एक कारण आहे की जर काय अशी परिस्थिती उद्भवली, आता उद्या काही होऊ शकतं, गॉड फॉरबिड काही झालं तर मग सरकार किंवा राज्य निवडणूक आयोग हे कोर्टाकडे, आणि तो विंडो कोर्टाने पण उघडा ठेवलेला आहे की काय तुम्हाला एखाद्या ठिकाणी एक्सटेन्शन पाहिजे असलं तर आम्ही विचार करू. आणि दुसरा तुमचा प्रश्न काय होता?
राज्य निवडणूक आयोगाचं अधिकार, पॉवर.
हा, जे पॉवर्स, हा, that is also under challenge, ते पण अंडर चॅलेंज आहे. पण आजच्या या कोर्टाच्या ऑर्डरमुळं आता ह्यांना मुभा मिळालेली आहे, आता आहेत अशा परिस्थितीत तुम्ही घ्या. त्यामुळं एका ह्यांनी राज्य सरकारला थोडा हा फायदा आहे, कारण मध्ये असे आरोप झाले होते किंवा ह्याच्यात काही तथ्यही असेल की राज्य निवडणूक आयोगाचे काही पॉवर्स लोकल सेल्फ गव्हर्नमेंट संबंधी राज्य सरकारनी स्वतःकडे घेतले होते. But now all that is brushed under the carpet या ऑर्डरमुळं. आणि जे हे लोक चॅलेंज करत होते त्यांना पण प्रेशर होतं की बाबा तुम्ही आता अडचण क्रिएट करू नका आणि हे इलेक्शन होऊ दे.
त्यामुळे राज्य सरकार याचिका करते, सगळ्यांची जी मागणी आहे आणि एक मागणी जी होती की बाथियाच्या बाथिया कमिटी रिपोर्ट प्रमाणे नाही होती तर मान्य केली आहे कोर्टाने. त्यामुळे सगळेच म्हणू शकतात की आधीच्या परिस्थितीनुसारच होणार. बाथिया कमिटीबद्दल नंतर आर्ग्युमेंट्स होतील कोर्टात, प्रकरण चालू आहे. पण आता इलेक्शन जसं राज्य निवडणूक आयोग ठरवेल आणि जे राज्य सरकार करेल त्याप्रमाणेच होणार. ऑफकोर्स त्याच्या विरुद्ध पण तुम्ही कोर्टात वगैरे जाऊ शकता, पण आता वेळेचा अभाव आहे, त्यामुळे इलेक्शन आता आहे तशाच परिस्थितीत होणार. ते परत चॅलेंज, अंडर चॅलेंज मॅटर आहे, मॅटर पेंडिंग आहे. सप्टेंबरमध्ये परत त्याची पुढची तारीख आहे, त्या त्यावेळेस तुम्हाला आर्ग्यू करता येईल किंवा त्याच्या आधी पण कोणाला काय वाटलं तर ते परत त्यांनी काही नोटिफिकेशन काढलं आणि कुठल्या पार्टीला वाटलं की नाही हे चुकीचं आहे, एखाद्या याचिकाकर्त्याला वाटलं तर ते परत कोर्टात ऍप्लिकेशन फाईल करू. पण मला नाही वाटत आता कोर्ट ह्याच्यात जास्त हस्तक्षेप करेल, कारण कोर्टाचा तोच सूर होता की इलेक्शन आता जास्त लांबलं नाही पाहिजे, व्हायला पाहिजे.
या सगळ्या प्रोसेसला म्हणजे प्रभाग रचना, चिठ्ठी टाकणं, त्याच्यानंतर ही नोटिफिकेशन आता जूनच्या पहिल्या महिन्याच्या आत येऊन आणि मग ती
जून, हा हो, चार आठवड्याच्या आत, पण ती उद्याही येऊ शकते. चार आठवड्याच्या आत दहा दिवसांनी येईल किंवा जूनच्या एकदम शेवटच्या चार आठवडे संपतात त्या दिवशी येईल. तर आता ती काय नोटिफिकेशन येईल, त्याच्यात टेंटेटिव्ह शेड्यूल येईल किंवा ते ठरवतील की आधी कुठले होतील, कुठल्या रिजनचे होतील, विदर्भातले आधी घेतात का कोकणातले, कसं ते सगळं आपल्याला समजेल. आणि आता हे प्रोसेस राज्य सरकारच्या हातात आहे की हे कसं, म्हणजे प्रभाग रचना आणि मध्ये चिठ्ठ्या पडल्या होत्या त्या बेसिसवरच होईल का नवीन तुम्ही घ्याल, कारण त्या प्रोसेसला पण बरेच वेळ वेळ लागतो. मी ऐकलंय कारण मंत्रालयात त्याचे ड्रॉ ऑफ लॉट्स वगैरे, आता ते फॉलो केलं जाईल का आधीच्या ह्याच्याप्रमाणेच होईल, ते पुढे आता राज्य निवडणूक आयोगच आपल्याला सांगू शकेल.
तर खूप खूप धन्यवाद. एक क्लिष्ट गोष्ट तुम्ही सोप्या शब्दात आम्हाला समजावून सांगितलीत आणि सुप्रीम कोर्टात नेमकं काय घडलंय आज आणि सुप्रीम कोर्टाचं म्हणणं काय होतं या सगळ्या प्रकरणावर ते समजावून सांगितलं. यात ओबीसी आरक्षण हा एक मूलभूत प्रश्न पण होता आणि कास्ट सेन्सस झाल्यानंतर पण त्याच्यानंतर आणखी गोष्टी उलगडत जाणार आहेत.
हो.
त्याबद्दल तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि समजावून सांगितलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि या प्रकरणाबद्दलचं तुमचं आणखी काही निरीक्षण निरीक्षण किंवा तुमची काही मतं असतील तर ती जरूर कमेंट करा. धन्यवाद.